निषेध नोंदवत असताना जे यामध्ये बळी गेलेत, ज्या अन्याय अत्याचारामध्ये बळी गेलेत त्या सगळ्यांना शाब्दिक सुमनानं shraddhaanjalee अर्पण करण्यासाठी या ठिकाणी मी मेणबत्ती अगरबत्ती लावलेली. दोन मिनिटं सगळ्यांनी स्तब्धपणे उभा राहून या भोतमांगे कुटुंबियांना शाब्दिक सुमनानं shraddhaanjalee अर्पण करायची आहे आणि सुप्रिया सुळेंचा जाहीर निषेध नोंदवायचा आहे.
आंदोलन केलेलं आहे, त्याची प्रत तुम्हाला आज दिलेली आहे.
ही याची कॉपी आहे ना?
हां, सुप्रियाताई सुळेंची. हां.
बरोबर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सहा साली पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्रातल्या Khairlanji गावामध्ये भोतमांगे कुटुंबातील महिलांची नग्न धिंड काढण्यात आली होती. अख्ख्या गावभर नग्न धिंड काढून फिरवले होता. त्या महिलांच्या गुप्तांगामध्ये खुट्या ठोकण्यात आल्या होत्या. त्यानंतर त्या महिलांवरती गावच्या चौकामध्ये सार्वजनिक सामुदायिकरित्या बलात्कार करायला लावला आणि बलात्कार केल्यानंतर त्या कुटुंबाचे तुकडे तुकडे करून त्या कुटुंबाची हत्या करण्यात आली. पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्रामध्ये ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर म्हणून राजकीय सत्ता भोगली त्यावेळेला शरदचंद्र पवार साहेबांचंच सरकार होतं. शेवटपर्यंत भोतमांगे कुटुंबीला न्याय भेटला नाही. उलट शरदचंद्र पवार साहेबांच्या सरकारनं त्या Khairlanji गावाला महात्मा गांधी तंटामुक्त पुरस्कार, आदर्श गाव म्हणून पुरस्कार दिला. आज त्याच शरदचंद्र पवार साहेबांच्या सुविद्य कन्या खासदार सुप्रिया सुळे उर्फ वाचाळ वीरांगना यांनी काल परवा आरक्षण हे जातीच्या निकषावर नको तर त्या आर्थिक निकषावरती पाहिजे म्हणून मागणी केली. या गोष्टीचा आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली महिला आघाडीनं तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून निषेध नोंदवलेला आहे. महिला आघाडीचं म्हणणं हे आहे, सुप्रियाताई भोतमांगे कुटुंबातील महिलांची नग्न धिंड काढली, ही जातीचा निकष लावून काढली का आर्थिक निकष लावून काढली? भोतमांगे कुटुंबातल्या महिलांवरती सामूहिक बलात्कार झाला, हा जातीचा निकष लावून झाला का आर्थिक निकष लावून झाला? भोतमांगे कुटुंबियांचं तुकडे तुकडे करून मारलं गेलं, हा जातीचा निकष लावून मारलं गेलं का आर्थिक निकष लावून मारलं गेलं? जवखेड प्रकरण आहे, नितीन प्रकरण आहे, उन्हावा प्रकरण आहे, अनेक दलित अत्याचाराची प्रकरण आहेत. घोड्यावरनं वरात काढली तर दलित कुटुंबातल्या नवरदेवाला नागडा करून मारलं जातं. मोबाईलला जय भीमची रिंगटोन ठेवली तर दगडाने ठेचून ठेचून मारलं जातं. हे सगळं आर्थिक निकषावरती होतं की जातीच्या निकषावरती होतं? महान विद्वान पंडित सुप्रियाताई सुळे, तुम्ही याचं उत्तर देणार आहे की नाही? आपल्या बापानं साठ वर्ष सत्ता भोगली, बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर म्हणून पुरोगामी म्हणून, हे तुमचं पुरोगामित्व का? पुरोगामित्व का? जे पोटात होतं ते ओटावर आलं. सुप्रियाताई, दोष तुम्हाला आम्ही देणार नाही. जशी खान तशी माती आणि जशी जशी घाण तशी मती, असा प्रकार तुमच्या बाबतीत घडलेला आहे. त्यामुळं महिला आघाडीच्या वतीनं सुप्रियाताई तुमच्यासारख्या वाचाळ वीरांगणाचा तीव्र स्वरूपात आम्ही निषेध नोंदवतोय. आणि एकोणीस वर्षानंतरही भोतमांगे कुटुंबियाला न्याय मिळाला नाही या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, या शरदचंद्र पवार साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं सुप्रियाताई भोतमांगे कुटुंबियांना आम्ही सगळेजण शाब्दिक सुमनानं shraddhaanjalee अर्पण करतो आणि तुमचा मात्र ताई तीव्र स्वरूपात निषेध नोंदवतो. अशी वाचाळगिरी करण्यापूर्वी शरदचंद्र पवार साहेब आपल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब आहेत. ज्या शशिकांत शिंदेंना शालिनीताई पाटीलच्या विरोधात तुम्ही निवडणुकीला उभं केलं आणि शालिनीताई पाटीलचं राजकीय करिअर उद्ध्वस्त केलं, ज्या शालिनीताई पाटीलनं आर्थिक निकषाच्या आरक्षणाची मागणी केली होती तीच मागणी तुमची कन्या करते. तुमच्या कन्याला राजकारणात संन्यास घ्यायला लावणार आहे का? तुमच्या कन्येचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करणार आहे का? तुमच्या कन्याला घरात बसून चूल आणि मूल सांभाळायला लावणार आहे का? याचं उत्तर मात्र प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांनी द्यावं, अन्यथा शशिकांत शिंदे साहेब तुम्ही सुद्धा त्यातलेच म्हणून आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागल्याची नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.